नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि आज आपण या चिगट सापळ्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर चिकट सापळ्याचं काम काय, किती काम करतं बा. मित्रांनो, तुम्ही जर चिकट सापळे जर तुमच्या शेतामध्ये जर लावले, तुमच्या पिकामध्ये जर लावले, तुमच्या खर्चामध्ये तीस ते चाळीस टक्के बचत करतो, तीस ते चाळीस टक्के तुमच्या औषधीमध्ये बचत करतो. एवढं काम हे चिकट सापळे करतं शेतकरी बांधवांनो. या चिकट सापळ्याचे मुख्य तीन प्रकार पडतात, एक पिवळे, निळे व पांढरे असे तीन प्रकारचे चिकट सापळे राहतात. कारण की जे रस शोषक किडी राहतात, रस शोषक किडीला पिवळा व निळा रंग खूप आवडतो. पिवळा व निळ्या रंगात ते लवकर आकर्षित होतात, त्याच्यामुळे पिवळ्या व निळ्या रंगाचे ते चिकट सापळे तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावलेच गेले पाहिजे. जसे की तुम्ही टमाट्यामध्ये लावू शकता, मिरचीमध्ये लावू शकता, वांग्यामध्ये लावू शकता, कापूस झालं, सोयाबीन झालं, ज्या पिकावर थ्रिप्सचा अटॅक राहतो, की लाल किडी लाल किडीचा अटॅक राहतो, अशा पिकामध्ये लावलेच गेले पाहिजे. कारण की यांना काय होतं, <clears throat> तुमचे मावा झाले, तुडतुडे झाले, थ्रिप्स झाले किंवा आपली नागाळीचे जे पतंग राहतात ते सुद्धा याला येऊन चिपकतात, किंवा आपले फळपोखाणाची आळी राहते ते सुद्धा येऊन याला चिपकतात, आपले कंदमाशी राहते, डंकमाशी राहते ते सुद्धा याला येऊन चिपकतात. कारण याचं काम खूप मोठं आहे. कारण कंदमाशी झाली जर ही जर वावरात फिरत राहिली तर खूप फळं नष्ट करते, तर याला येऊन चिपकली तर आपला तेवढाच बचत होती खर्चामध्ये. आणि याला लावताना असं झिगझॅग पद्धतीने लावायचं, या प्लॉटमध्ये लावलेलं आहे, या टमाट्याच्या प्लॉटमध्ये. आणि याचा कालावधी एकदा लावला चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत याचा जो द्रव आहे, चिकट द्रव राहतो, चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी पुन्हा बदलून घ्यायचे. याची काही किंमत नाही, एकदम स्वस्ताचा प्रोडक्ट आहे शेतकरी बांधवांनो. आणि एकरी एवढं पाकिट भरपूर झालं, एका पाकिटमध्ये वीस पिवळे व पाच निळे सापळे येतात. एका एकर तीस गुंठे बिघाभरचा प्लॉट असेल तर तुम्ही एक लावू शकतात. <clears throat> याचं काम खूप मोठं आहे. शेतकरी बांधवांना विनंती करतो की जेव्हा तुम्ही टमाटे लावशाल, मिरच्या लावशाल किंवा गोबी लावशाल किंवा वांगे लावशाल, ते चिकट सापळ्याचा वापर जरूर करायला. लागवड झाल्या आल्या लगेच हे लावून द्यायचं आहे तुम्हाला मित्रांनो. ते तुम्ही बघू शकता याला किती मोठी कीड येऊन चिपकलेली आहे. हे पहा, याच्यात पांढरी माशी सुद्धा आहे, हे नागाईचे पतंग सुद्धा आहे, फळमाशी सुद्धा आहे. म्हणजे याचा याच्यावर जो अटॅक आता होणार होता या किडींचा, तो अटॅक इथं थांबलेला आहे. याच्यामुळे खूप मोठा फरक या ठिकाणी पडलेला आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आम्हाला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.